नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपणास चॅनल आवडल्यास लाईक जरूर करावा, सबस्क्राईब करावा ही विनंती.
आज सानप महाराज आणि माईचा भक्तगण हा या असणाऱ्या कुबेरेश्वर भगवानच्या दरबारामधून आता परिक्रमेला पुढे सुरुवात करत आहे, प्रस्थान करत आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. या असणाऱ्या बारा ज्योतिर्लिंग भगवंताचं दर्शन घेतोय आपण. नर्मदे हर. सुप्रभात, शुभ सकाळ. आणि आज हरिदिनी एकादशी, खूप छान आनंदाचा दिवस अतिशय. आज नर्मदा माईवर स्नान करण्यात आलं आणि पुढे कुबेरेश्वर भगवंताला जल चढवलं. अतिशय आनंद वाटला की पहिल्यांदा कुबेरेश्वरांच्या जवळ जाण्याचा योग आला. नर्मदे हर. आणि अशा प्रकारे आजच्या दिवसाची सुंदर सुरुवात कुबेरेश्वर भगवंताच्या आदेशाने नर्मदा माईच्या छत्रछायेखाली आणि परिक्रमेत सुरुवात. नर्मदे हर. सर्वांना आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. एकादशीच्या सानप महाराजांकडून खूप खूप शुभेच्छा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय ओम, जय ओम, जय ओम. आणि अशा प्रकारे आजची सुरुवात सकाळी ठीक सहा वाजून वीस मिनिटांनी परिक्रमेला सुरुवात केलेली आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. माई साथ है तो क्या बात है. जय ओम.
जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम जय ओम. नर्मदे हर. कुबेरेश्वरांच्या दरबारातून बाहेर पडल्यानंतर एक पाच मिनिटाच्या अंतरावरती मा रेवा आश्रम आहे. क्षेत्र कर्नाली, कर्नालीमध्येच येतो आणि परिक्रमेच्या रोडवर आहे. आता या ठिकाणी ही नाशिकचा ग्रुप थांबलेला होता. नर्मदे हर. आणि आता या ठिकाणी सानप महाराज आणि माईचे भक्तगण यांनी चहा पाणी घेतला आहे आणि पुढे आता सर्वजण परिक्रमेच्या वाटेला निघालेले आहेत. असा हा छोटासा आणि सुंदर आश्रम या ठिकाणी आता या नवीन मंदिराचं काम चालू आहे आणि एकदम माईच्या किनारी. नर्मदे हर, नर्मदे हर माई, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज एकादशी आहे हरिदिनी, सगळ्यांनी ध्यानात ठेवा. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि एकादशी करायची, उपवास धरायचा. हा, नर्मदे हर. जय ओम जय ओम जय ओम. पगदंडी कुबेर भंडारीच्या पुढे पगदंडी लागते. नर्मदे हर. आणि हा नाशिकचा ग्रुप नर्मदे हर आणि सानप महाराज. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण चालत असताना कुबेरेश्वराच्या पुढे बडिया गाव लागलं एक तीन किलोमीटरवरती आणि आता सात किलोमीटरवरती मोरिया गाव लागलेलं आहे. आणि या मोरिया गावामध्ये रामानंदजी महाराज आश्रम आहे छानसा. न नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. आणि हा छानसा आश्रम, राहण्याची, भोजन प्रसादीची सर्व व्यवस्था आहे. नर्मदे हर.
नर्मदेश्वर महादेव मंदिर. नर्मदे हर. आप यही के सेवा कर देते हो? नर्मदे हर. चलो, नर्मदे हर. खूप प्रेम देत आहेत मनापासून सर्व सेवा. नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर. आनंद.
आनंद, एकदम आनंद.
वाह वाह, छान छान. आज तो हरिदिनी एकादशी.
हाँ, एकादशी है.
तो एकादशी का बाल भोग भी देते होंगे?
नहीं, आज बाल भोग नहीं एकादशी को.
हाँ हाँ, अच्छा, तो फला फला अच्छा, नर्मदे हर.
फरार फरार देते हैं ना. नर्मदे.
खूप छान वाटलं बाबांसंगडे बोलून. परिक्रमावासी
बहुत अभी तो बहुत चलते हैं.
बहुत चल रहा है ना? <laughs> अच्छा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे.
चैतन्यवाडी आश्रम आणि मोरी या गावाच्या पुढे हा चैतन्य आश्रम. मागच्या दोन परिक्रमेच्या पूर्वी या ठिकाणी भोजन प्रसादी करून आम्ही घेतली होती दुपारी. आणि आता आज एकादशी असल्याकारणाने आज छोटासा पुढ्यातला बालभोग घेऊन महाराज आता पुढील परिक्रमेत निघत आहेत. छानसा सुंदर आश्रम अतिशय आणि खूप समाधान वाटतं. चैतन्यवाडी नावाला शोभेल असंच चैतन्य या ठिकाणी आहे. नर्मदे नर्मदे हर. आणि प्रत्येक प्रकारचं या ठिकाणी वनस्पतीच्या झाडं लावण्यात आलेले आहेत. नर्मदे हर. जय ओम, जय ओम. आता तिलकवाडा या ठिकाणाहून आठ किलोमीटर राहिलेला आहे. नर्मदे हर. जिंदगी भर. चैतन्यवाडी आश्रम. जय ओम, जय ओम. नर्मदे हर. आता तिलकवाडा या ठिकाणापासून एक पाच किलोमीटर, सहा किलोमीटर राहिलेला आहे. आणि आता ही छोटी मैया आली आणि सर्व परिक्रमावासियांनी स्वच्छता अभियान राबवलं आणि खूप छानसे या ठिकाणी आपले कपडे स्वच्छ केलेले आहेत.
अशा प्रकारचं परिक्रमेतलं हे जीवन आहे. ज्या ज्या वेळेस मोका मिळेल त्या त्यावेळेस ते कामं करायचे, कारण नर्मदे हर हे आपले संभाजीनगर येथील महाराज वारकरी आहेत पंढरपूरचे, म्हणून त्यांनी आपली पताकासुद्धा आपल्या खांद्यावरती घेऊन आलेले आहेत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
गाव काय आपलं?
जालना जिल्हा धावडा.
अच्छा ना,
नाव सांगा.
धावडा श्रीराम श्रीराम संपत बेंडे.
हां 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 अच्छा, तुम्ही पंढरीची वारी करत असताय.
हा करतो.
हां, लक्षात येतं आहे की.
हां, नर्मदे हर.
नर्मदे हर. तुम्ही?
आमच्या पण अकरा वाऱ्या झालेल्या आहे.
अरे वा, पंढरीच्या.
हा.
आणि आता नर्मदा परिक्रमा पहिली चालू आहे.
पहिली
हा, पहिली चालू आहे.
वा वा, किती जण आहेत आप?
त्यांच्या पण
आम्ही काय सोळा सतरा लोक होतो, पण चार लोक आमचे वापस गेले.
हां हां, चालूच असतं सर्व कमी.
काही पुढे गेले, काही मागे गेले.
नर्मदे हर. नर्मदे नर्मदे हर. छानसे तुम्हा सर्वांचं मनोगत जाणलं. परिक्रमा कशी वाटते आपल्याला?
एकदम छान.
मस्त एकदम.
एकदम छान चालली.
हा, छान चालू आहे.
वा, आज जास्त
शांततेनं पार पाडायची आहे.
जास्त लई पळापळ धावाधाव करू नका, एकदम आनंदाने परिक्रमा करा.
नाही नाही, आनंदाने करायची आहे.
भलं चार दिवस जादा लागू द्या.
हो हो हो.
हां, हा पुढे गेला म्हणून मी गेलोच पाहिजे असं काय मनामध्ये शंका आणू नका आणि शांततेने परिक्रमा करा, देवदर्शन करा. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. सानप महाराज हीच इच्छा आहे की सर्वांची परिक्रमा अतिशय आनंदामध्ये आणि शांततेने व्हावी. आणि आज आम्हीही स्वच्छता अभियान राबवलेलं आहे. आता या ठिकाणी कपडे धुतलेत आणि पुढे आता आश्रमाकडे निघालेलो आहोत.
निघाले.
नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे हर. नर्मदा गौरी अन्नक्षेत्र मणिनागेश्वरच्या पाठीमागे आणि तिलकवाड्याच्या पुढे एक किलोमीटरवरती हा नर्मदा गौरी अन्नक्षेत्र म्हणून आश्रम आहे. छानसा आश्रम आहे. सर्वांना आज हरिदिनी एकादशी असल्याकारणाने फलाहारी देण्यात आलेले आहे आणि ज्यांना उपवास नाही अशांना भोजन बी आहे. नर्मदे हर. आणि दोन ते तीन वेळेस भोजन प्रसादी घेतलेली आहे आणि बाबाजींचा खास विशेष आग्रह आहे म्हणून या ठिकाणी आम्ही येत असतो. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. मा नर्मदा परिक्रमा सेवा क्षेत्र मा नर्मदा गौरी अन्नक्षेत्र या आश्रमामध्ये फराळाचं केलं आहे आणि आता ठीक दोन वाजून दहा मिनिटाने इथून पुढे प्रस्थान केलेलं आहे. आता गरुडेश्वरसाठी, गरुडेश्वर या ठिकाणावरून एक साधारणतः आठ नऊ किलोमीटर सांगतायत, पाहू किती किलोमीटर बसतंय ते. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती भक्त परिवार, ग्राम वासन, तालुका तिलवाडा, जिल्हा नर्मदा. वासुदेव आश्रम अन्नक्षेत्र परिक्रमा वासियों के लिए प्रसाद एवं ठहरने के लिए सुंदर व्यवस्था. आणि हा समोर आपणास दिसत आहे तो आश्रम. या आश्रमामध्ये मागच्या वर्षी आम्ही मुक्काम केला होता छानपैकी, परंतु आता तीन वाजलेले आहेत आणि तीन वाजता थांबणं योग्य नाही, म्हणून आम्ही या गरुडेश्वराच्या मार्गाने पुढे चालत आहोत. नर्मदे हर, जिंदगी भर. नर्मदे हर. आता या पॉईंटपासून गरुडेश्वर साधारणतः एक पाच किलोमीटर राहिलेला आहे. हा रोड हनुमान मंदिराकडे जात आहे आणि हा समोर जो दिसत आहे तो मानव सेवा आश्रम, गाव सांजरोली, नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. आणि आता हा मार्ग आपणास माईच्या किनारी नेऊन पोहोचेल. तिथपासनं मग आपण एक साधारणतः चार किलोमीटर गरुडेश्वर तीर्थ राहील. आणि आज दत्त मंदिरामध्ये आपला मुक्काम होईल किंवा जिथे आश्रम उपलब्ध असेल त्या आश्रमामध्ये आपण थांबूया. सानप महाराज, जिंदगीभर. आता वाजलेले आहेत साडेचार.
एक चार किलोमीटर जायचं. नर्मदे हर. आता आपण आहोत गरुडेश्वरच्या पाठीमागे एक तीन किलोमीटर आणि ही नर्मदा माई आज हरिदिनी एकादशी सकाळी कुबेर भंडारी या ठिकाणी माईमध्ये स्नान करून घाटावरती कुबेरेश्वरांना जल चढवून आज हरिदिनी असल्या कारणानं अतिशय आनंद वाटला. आणि आता गरुडेश्वर या तीर्थस्थली आगमन झालेलं आहे. तर साधारणतः एक दोन किलोमीटर इथून आता आलं राहिलं आणि माईच्या किनारी आता हरिपाठ चालू आहे. ज्ञानदेवाप्रमाण आलं आहे म्हणून या ठिकाणी थोडंसं थांबलो आहे. नर्मदे हर. ज्ञानदेवाप्रमाण घेतोय आणि पुढे चालू आहे. हरी ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ, समाधी संजीवन हरिपाठ, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, पुण्याची गणना कोण करी, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा हरी मुखे म्हणा. पुंडलिकावरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरुनाथ वामन भाऊ महाराज की जय. नर्मदे हर. हा माईचा खळखळाट आणि हा गरुडेश्वरचा दोन्ही तटाला जोडणारा पूल. नर्मदे हर. आणि ज्यावेळेस आम्ही शूलपाणी झाडी पार त्यावेळेस समोर इंद्रवर्ण गाव आहे आणि त्या तटावरून पुढे आल्यानंतर पुढे रामनगर राहतं आणि हा पूल या ठिकाणी आपल्याला पलीकडल्या तटावरून एकदम जवळ दिसत असतो. नर्मदे हर. परंतु हा खूप लांब आहे आणि याच्यापासून रामनगर बी खूप लांब आहे. नर्मदे हर. आता आम्ही आलो या गरुडेश्वर या तीर्थस्थळी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पुरोनोक्त श्री कुमारेश्वर तीर्थ, श्री कार्तिकेश्वर महादेव गरुडेश्वर या ठिकाणी बाबांनी दोन वर्ष रोडला आश्रम चालवला आणि तदनंतर बाबांनी या ठिकाणी कार्तिकेश्वर महादेव याची स्थापना करून हा कायमस्वरूपीचा आश्रम या ठिकाणी बनवलेला आहे. कारण दोन वर्षापासून सेवा मी घेत आहे या ठिकाणी बाबांची. आता पुढे निघालो होतो आम्ही, परंतु खूप आग्रह झाला आणि संत स्वतः त्यांच्या हाताने भोजन प्रसाद करतायत हे आम्हाला माहिती आहे. चला एक संतांचा प्रसाद आज सेवन करूया आणि छानसा आश्रम त्यांनी बनवलेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा सुंदर आश्रम नियोजन त्यांनी केलेलं आहे आणि कायमस्वरूपीच आहे. खूप मोठा आश्रम आहे. टॉयलेट, बाथरूम सर्व व्यवस्था आहे. अशा प्रकारचं नियोजन या आश्रमाचं आहे गरुडेश्वर या ठिकाणी आणि रोडलाच आहे. आता सर्वांची या ठिकाणी पूजापाठ चालू आहे. हे सर्वत्र ट्यूब, फॅन, थंडीपासून संरक्षण अशा प्रकारचं सर्व नियोजन आहे. भोजन प्रसादी सर्व व्यवस्थित तिथली तिथं. आणि आता सर्वांची आरती चालू आहे. जय ओम जय भोले भाले. हे नाशिकचे कुटुंब. भाले तुम हो भोले भाले. नर्मदे हर. चला आता पूजेला बसूया. नर्मदे हर.
सीताराम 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 सीताराम
सीताराम सीताराम सीताराम
सीताराम सीताराम सीताराम सीताराम.
सीताराम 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 सीताराम.
सीताराम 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 सीताराम.
राम सीताराम सीताराम सीताराम. आज एकादशी असल्या कारणाने सर्वांना आज भगरीचा भात आहे. नर्मदे हर. आणि वेपर्स अशा प्रकारचा आज फलाहारी आहे. तर नर्मदे हर. वेपर्स आणि भगरीचा भात मस्त आजच्याला फलाहारी एकादशीचा.